आज प्रभू श्रीरामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा आहे, त्यानिमित्ताने संपूर्ण भारतामध्ये आणि जगामध्ये सुद्धा खुशीचं वातावरण आहे. तर त्यानिमित्ताने मी देखील इथं काहीतरी विशिष्ट आणि गोड अशी रेसिपी बनवत आहे. तर मी पूर्ण फॅमिलीसाठी अगदी गोड काहीतरी या नवीन दिवसासाठी करावा म्हणून तांदळाची खीर बनवत आहे. आता सुरुवातीला आपण तांदळाची खीर बनवण्यासाठी तांदूळ भिजत टाकूया. त्यासाठी मी इथं एक छोटासा कप घेतलेला आहे, त्या मापाने आपण एक कप तांदूळ भिजत टाकूया. हा मी बासमती तांदूळ वापरलेला आहे. याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी 2 ते 3 वेळा. आता याच्यामध्ये पाणी टाकून आपण याला झाकून ठेवूया. एक 15 ते 20 मिनटं झाकून ठेवलं तरी चालेल. आता पुढची तयारी करण्यासाठी आपण अगोदर गूळ बारीक करून घेऊया पातेल्यामध्ये, कारण मी आज गुळाची खीर बनवते, साखरेचा आपण इथं वापर करणार नाही बिलकुल. आता गूळ मी एक वाटी घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकू आपण अगदी एक पेलाभर, आणि हा गूळ विरघळत ठेवूया गॅसवरती. गूळ तुम्ही फोडून पण वापरू शकता खिरीमध्ये, पण त्याच्यामध्ये थोडंसं खडे वगैरे विरळ विरळ घाण असते, त्यामुळे आपण असं पाणी पातळ करून घ्यायचं आणि ते नंतर गाळून वापरायचं, म्हणून मी गॅसवरती त्याला गरम करून घेतलं. आता इकडे तांदूळ पण भिजून तयार आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी हाताने लगेच तुटतायत, म्हणजे छान असे भिजून तयार आहेत. याला थोडंसं आपण मिक्सरमधून फिरवून घेऊया. आता मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये फुल क्रीमवाला अर्धा लिटर दूध घालणार आहे. मी इथे बासमती तांदळाचा वापर केला, पण तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता जो तुमच्या घरामध्ये उपलब्ध आहे तो. आता मी दूध ठेवलेलं आहे, या दुधाला आपण थोडंसं उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये नंतर तांदूळ टाकणार आहे. तर तुम्ही बघू शकता उकळी आलेली आहे छानशी. आपण याच्यामध्ये तांदूळ टाकून घेऊया. तांदूळ थोडेसे मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेत. हाताने सुद्धा लगेच चुरा होतो या तांदळाचा, जास्त वेळ लागत नाही, पण माझ्याकडे थोडासा वेळ कमी, त्यामुळे मी पटकन त्याला मिक्सरमधून बारीक करून घेतलं. अगदी जास्त पण बारीक नाही करायचं, प्लस मोडवरती एकदा ते दोनदा फिरवायचं आहे मिक्सरला. आता जोपर्यंत हे दूध छान असं आटत नाही तोपर्यंत याला गॅसवरती आपण असंच ठेवायचं आहे. मात्र अधूनमधून सारखं याला फिरवत राहायचं खिरीला, नाहीतर खाली चिटकण्याची शक्यता असते. बासमती तांदूळ खिरीमध्ये लगेच शिजतो, एक 2 ते 3 मिनिटात, त्याला पण जास्त वेळ लागत नाही. तर एक 5 ते 6 मिनटं याला मी असंच फिरवत राहिलेले आहे. तुम्ही बघू शकता दुधाचं प्रमाण कमी झालेलं आहे, दूध आटलेलं आहे चांगलं व्यवस्थित ते, आणि खीर पण छान शिजून तयार आहे. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये गूळ टाकून घेऊया. मात्र गुळाचं पाणी टाकताना याला चाळणीने गाळून घ्यायचं, कारण खडे वगैरे काही घाण असेल तर ते सगळं निघून जाईल. आणि जर गूळ स्वच्छ असलं तरीसुद्धा गाळून घ्यायचं, कारण आतमध्ये कधी घाण दिसेल किंवा असेल सांगता येत नाही.
आता या स्टेजला बऱ्याच बायकांचं म्हणणं असतं की गूळ टाकला खिरीमध्ये की लगेच फुटतो दुधामध्ये, तर तसं काही होत नाही. जेव्हा तुम्ही गूळ टाकता दुधामध्ये तेव्हा पटपट त्याला हात फिरवत राहायचं आहे, एक सेकंदसुद्धा हात बाजूला करायचा नाही, तर गूळ फुटत नाही. जर तुम्ही गूळ टाकून ठेवला त्याच्यामध्ये आणि मस्त निवांत दुसरीकडे बघत बसला किंवा हलवलं नाही त्याला, तर गूळ साहजिकच फुटणार त्याच्यामध्ये. आता या स्टेजला आपण इथं वेलची पूड टाकलेली आहे आणि हे थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकते. तुमच्याकडे असतील तर टाका अथवा नसतील तरीसुद्धा चालेल. आता छानसं मिक्स करून घेऊया. बघा तुम्ही कुठे गूळ फुटलेला आहे की काय. मस्त खीर बनून तयार झालेली आहे. पौष्टिक गुळाची खीर आहे, छान कन्सिस्टन्सी आहे अगदी. आता या स्टेजला आपण एक 2 चमचे तूप घालूया इथं. तूप खिरीला पाहिजेच, त्याशिवाय तुपाला चव येत नाही. हे पण छान असं मिक्स करून घेऊया. वाव, मस्त दिसायला लागलेली आहे खीर, खूप सुंदर झालेली आहे आणि चवीला सुद्धा अप्रतिम. साखरेपेक्षा गुळाची खीर कधीही खावी, कारण ती पौष्टिक असतो गूळ, त्यामुळे आपल्या शरीराला सुद्धा चांगला. लहान मुलांना द्या, मोठ्यांना द्या, तुम्ही खा. तर अशा प्रकारे मी आज प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेसाठी गोड असा पदार्थ घरामध्ये बनवलेला आहे. तुम्हीसुद्धा आजच्या दिवसाला काहीतरी गोड बनवून खावा आपल्या फॅमिलीसोबत. आनंदाचा दिवस आहे तो साजरी करा आणि मस्त एन्जॉय करा. तर चला पुढच्या एका छान रेसिपीमध्ये आपण नंतर भेटू. तोपर्यंत नमस्कार आणि जय श्रीराम.